मी केतन किसन निकाळजे वंचित बहुजन आघाडी हवेली तालुका अध्यक्ष मित्रांनो सोशल मीडियावरती लाईव्ह येण्याचं कारण असं की गेल्या दोन तीन दिवसापासून आपण सोशल मीडियावरती पाहिलं असेल या विश्वराज हॉस्पिटलचा डोंगळा कारभार आपल्या समोर येत आहे या विश्वराज हॉस्पिटलचा मनमानी कारभार आपल्यासमोर येत आहे मित्रांनो आपण काही दिवसापूर्वी पाहिलं होतं पुण्यातील मोठ्या दिग्गज हॉस्पिटलमध्ये डॉ देनानाश मंगेशकर या हॉस्पिटलमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता मृत्यू होण्याचं कारण असं की त्या ठिकाणी त्या महिलेवरती उपचार न करता डिपॉझिट मागण्यात आलं होतं त्या डिपॉझिट मागण्याच्या ह्याच्यात त्या महिलेला उपचार व्यवस्थित न मिळाल्या मु मुळे त्या महिलेचा मृत्यू झाला मित्रांनो याची दखल घेऊन राज्य शासनाने प्रत्येक खाजगी हॉस्पिटल असेल धर्मादायचे हॉस्पिटल असतील किंवा शासकीय हॉस्पिटल असेल कुठल्याही व्यक्तीला जर उपचाराची अत्यावश्यकता असेल तर त्याच्याकड त्याच्याकडून डिपॉझिट न घेण्याची सक्ती या ठिकाणी राज्य शासनाकडून करण्यात आली असून तरीही या विश्वराज हॉस्पिटलने आता गेल्या काही महिन्या महिन्याभरामध्ये दोन केस अशा झाल्यात की त्या ठिकाणी उपचाराची गरज असताना सुद्धा या विश्वराज हॉस्पिटलने प्रशासनाचा नियम नियमाला पाठ दाखवले असून या ठिकाणी पेशंटकडून डिपॉझिट मागण्याचा कट कारस्थान या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो जवळच उरुळे कांचन असेल या ठिकाणी रात्रीच्या अकरा वाजण्या किंवा सुमारास एका मुलीला अचानक चक्कर आली त्या चक्कर आल्यानंतर तिच्या पालकांनी तिच्या आईने तिला रात्रीच्या अकरा अकरा वाजण्याच्या वेळेस या विश्वराज हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं आणि आणल्यानंतर मुलगी अशी बेशुद्ध अवस्थेत पडली होती मुलगी बेशुद्ध अवस्थेत असताना या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी आणल्यानंतर या हॉस्पिटलच्या प्रशासनाकडून त्यांना डिपॉजिट डिपॉझिट मागितलं गेलं ते त्या पालकांनी विनंती केली आम्ही हाय त्या कपड्यावरती आलो आहे आमच्याकडे आता सध्या पैसे नाही आम्ही तुमचे सकाळपर्यंत पैसे देऊ मित्रांनो तुम्हाला एक सांगावं असं वाटतं की जर आपल्या घरातील एखाद्या लहान मुलाला जर चक्कर आले बिशुद्ध पडलं तर आपण हाय त्या कपड्यावरतीच त्या ठिकाणी जाणार आहोत का आपण पैसे पाणी बघून जाईल हेच यांनी याचा विचार नाही करता या प्रशासनाने त्यांना डिपॉझिटची सक्ती केली आणि उपचार कुठलेही चालू केले नाही त्या पालकांनी इतर पाहुण्यांकडून आपले उसने पासने पैसे करून त्या ठिकाणी पैसे भरले त्याच्यानंतर या हॉस्पिटलने त्याच्यावरती उपचार चालू केला त्याचनंतर परत एक दोन तीन दिवसापूर पूर्वीची एक घटना घडली दौंड तालुक्या दौंड तालुक्यातील गिरीम गावामध्ये एक छोटासा ॲक्सिडेंट झाला ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या पुरुषाला मेंदूला मार मेंदूला दुखापत झाली ते मेंदूला दुखापत झाल्यामुळे या विश्वरास हॉस्पिटलमध्ये रात्रीच्या वेळी त्याला आणण्यात आलं आणल्यानंतर या ठिकाणी या प्रशासनाने त्यालाही वीस हजार रुपयाचे डिपॉझिट भरण्याची मागणी केली त्यांच्याकडे डिपॉझिट नव्हतं ते सकाळपर्यंत थांब म्हणत होते परंतु या प्रशासनाने त्यांना पैशाची सक्तीच केली त्यांनी दहा हजार आत्ता भरतो सकाळी दहा हजार भरतो अशी विनंती केली परंतु यांनी कुठलंही त्यांचं वक्तव्य न मान्य करता न ग्राह्य धरता त्यांनी सरळ त्यांना सांगितलं की तुम्ही डिपॉझिट भरल्याशिवाय आम्ही तुमचं पेशंट घेऊ शकत नाही त्यानंतर त्या पालकांनी त्या घरच्यांनी कुठेतरी इकडे तिकडे पैसे ॲडजस्ट केले आणि त्यांना ते भरावं लागलं आणि मगच यांनी उपचार चालू केले मित्रांनो मला सांग असं एवढंच वाटते की जर आज या दोन घटनेमधून कुठे जैविक हानी झाली नाही किंवा जर एखाद्याचा या ठिकाणी मृत्यू झाला असता तर याला जबाबदार कोण हा प्रश्न नागरिकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे या सदर झालेल्या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने जाहीर असा निषेध करतो व या जिल्हा प्रशासन असेल किंवा धर्मादाय असेल यांना विनंती करतो हे विश्वराज हॉस्पिटलचं लायसन रद्द करण्यात यावं हो, व हे विश्वराज हॉस्पिटल बंद करण्यात यावं अशी हो, मी त्यांना मागणी करतो जर हे पुढील काळामध्ये जर झालं नाही तर वंचित बहुजन आघाडीकडून तीव्र असं आंदोलन छाडण्यात येईल याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन यांची असेल हे मी या ठिकाणी नमूद करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय भारत जय भीम जय शिवराय जय संविधान